नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती अमरावती, आवक 2292 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4225 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4137, जास्तीत जास्त दर 4375 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मेकर, आवक 370 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4150, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. अकोला, आवक 1860 क्विंटल, कमीत कमी 3745, सरसंद्राई 4325, जास्तीत जास्त दर 4415 रुपये क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक 179 क्विंटलची, कमीत कमी 4135, सरसंद्राई 4240, जास्तीत जास्त दर 4345 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.